परम पूजनीय श्री गुरुदेव, चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती, माझा परिचय, मी सर्वधर्मीय राष्ट्रीय प्रबोधनकार कीर्तनकार आहे. जे पाटील काकाजींनी आतापर्यंत सांगितलं, आपलं सर्वांचं कर्तव्य हे किती मोठं आहे आणि माऊली ज्ञानोबा तुकोबा रायांचं कार्य कसं होतं. जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. आपल्याला आज अंतःकरण साफ करण्याची गरज आहे. जसं एखादी लहान लेकरू रडल्यानंतर माय दूध पाजते, तशासारखंच पाटील काकाजीने एक सुंदर असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल कोणीच राग मानू नये, कारण लेकरू रडल्याशिवाय माय दूध पाजत नाही. तर पाटील काकाजीने हे दूध पाजलेलं आहे की कुठेतरी आपल्याला अशी संघटना करावी लागणार आहे. आज घराघरामध्ये, जाती जातीत, धर्माधर्मात अनेक कलह झाले. पाटील काकाजी, मी माझ्या घरापासून आणि गावापासून सुरुवात केली. दोन हजार तेरापासून गावात दारूबंदी केली, दारूबंदीचा अध्यक्ष राहिलो. माझ्या महिला मंडळींचे कुंकू वाचवले आणि मी सतत नऊ वर्षापर्यंत पोलीस स्टेशनला रिपोर्ट जाऊ दिली नाही. जसाही कोरोना आला आणि भोंगे बंद झाले आणि हरिपाठ बंद झाला, वर्षाच्या दीडशे केसेस गेल्या. हरिपाठ का नाही करत? आज काकाजीला सांगायची वेळ येऊन राहिली का हरिपाठ करा, हरिपाठ करा. काकाजी काही काळजी करायची नाही. अरे ज्ञानोबा तुकोबारायाचं कार्य आपल्याला जा गावागावात चालवा लागणार आहे. त्या माऊलीला किती त्रास झाला आपल्याला माहीत आहे. ज्यांना चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण मुखदस्त पाठ होते त्यांनी सुद्धा या माऊलीला छळ केला, तुकोबारायांचा छळ केला. छळ करणाऱ्याची जात धर्म नसते आणि म्हणून आपल्याला त्याच्या पलीकडे उडी मारायची आहे. काकाजींच्या या शब्दामधून मला एकच झलकते, मी कधी कोण्या पार्टीबद्दल, कोण्या धर्माबद्दल, कोण्या ह्याच्याबद्दल कधीच कोण्या ह्याच्यात राहत नाही आणि कोण्या पंथाचाही मी गुलाम नाही. आपल्याला तसं राहावं लागणार आहे. आपण संतांचे गुलाम आहे, आपण संतांचे नौकर आहोत. संतांचं कार्य आपल्याला करायचं आहे. बस असं जरी आपण केलं तर खऱ्या अर्थानं प्रभू आपल्यासोबत आहे. काकाजींना मगांपासून त्यांच्या जे विचारातून जे झलकत आहे, कोणताही राजकीय माणूस आपला स्वतःची पोळी शेकण्याकरता काम करते, पण पाटील काकाजीच्या साथीला आपण याच्यासाठी आहो, कारण असाही अंतःकरण साफ असणारा राम आपल्यापाशी आहे.
राम प्रभूनं आपली पत्नी त्या ठिकाणी का बरं नेली? कारण समाजानं उष्टी बायको आणली असा छल त्यांनी समाजानं केला. तेव्हा मात्र रामाला लक्ष्मणाला आदेश द्यावं लागले का जाऊ द्या, कारण मी प्रजेचा राजा आहे. प्रजेसाठी ज्या दिवसापर्यंत मी हे काम करीन तेव्हा माझा परिवार किती काही सुंदर चांगला जरी असला तरी मी त्याच्याकडे लक्ष देणार नाही. आजचे राजे तसे नाही, घर भरू राजे आहे. आणि म्हणून त्यासाठी पाटील काकाजी या ठिकाणी हे महत्त्वपूर्ण सूचना देत आहे. मला खूप आनंद. मी वावरात पीक लावले, काकाजी म्हणे तुमचं प्रेम नाही आहे का? काकाजी म्हणलं आम्ही शेतकऱ्यांची गतीच अशी आहे, काही बोलायचं काम नाही. तरी पण काकाजी म्हणे प्रेम जर असेल तर दिसान म्हणे तुम्ही मंगळवारी. म्या म्हणलं काकाजी फोन कट केला आणि मला ते गाडीत बसाच लागलं.
आणि फोन कट केला.
आणि बाबाजी तुम्हाला सांगतो रिझर्वेशन नाही झालं जी, असे दारुडे भेटले जी साठ जण, ते तिथून बसले आणि नाशिकपर्यंत एवढा कोंबर बाजार केला राजू. संगपाल महाराज उभे वाजी महाराज, हे संगपाल महाराज आहे. पाटील काकाजीने सांगितलं इकडे नजाब काकाजी मुस्लिम धर्माचे आहे, संगपाल महाराज बुद्ध धर्माचे आहे. इथे आपल्याला कसं बोलावं लागेल, काय करावं लागेल, किती समजून बोलावं लागेल, कोणाचं मनही दुखलं नाही पाहिजे, असा वारकरी आम्हाला पाहिजे. आणि आमचा वारकरी म्हणजे विषय विकारावर वार करणारा वारकरी आहे, शासनालाही नमवणारा वारकरी आहे. आज पाटील काकाजी एवढी हिंमत का बरं होते एवढं सगळं करण्याची? आम्ही का बरं येतो? कारण त्यांनी आम्हाला मंत्रालय दाखवलं, त्यांनी आम्हाला विधान भवन दाखवलं. मंत्रालयात याच झोळीनं मी अर्धा मिनिट बोललो. एवढे मोठे अधिकारी का पाटील काकाजी, माझी ह्या झोळीची ताकद होती ते. या गाडगे बाबाचा खराटा होता माझ्या हातात आणि माझे गुरु माऊली म्हणजे व्यसनमुक्ती सम्राट खराटे महाराज आहे, त्यांनी एक रुपया दिला होता म्हणून ती अशी आहे, हे बाजू झालेली आहे. मी जास्त बोलण्याकरता नाही आलो, पण बाबाजीनं जे सरांनी जे मनात मधामध्ये हे घेतलं त्यांनी चांगल्यासाठी घेतला तो माईक त्या सगळ्यांच्या मुखातून असा शब्द नाही निघाला पाहिजे. त्यांनी वाईट नाही म्हणलं, त्या बाबाजीने वाईट नाही म्हणलं, हेही कोणच वाईट मानून घेऊ नका. पण आजच्या समाजाला काय पाहिजे? क्या करते हो क्या कहते हो बात पुरानी, तुम नहीं जानी हम नहीं जानी, आज ग्रहण कोणतं लागला आहे. पेटले हे रान सारे कोण विजवी याला, विचारा जाऊन शहाण्याला, शांती कुणाला कशी लाभते वाटत असे ज्याला, विचारा जाऊन शहाण्याला. म्हणून शहाणा माणूस पाहायचा. एक शहाणा माणूस पाटील काकाजी आपल्याला मिळाले आहे, हे सर्वात मोठी बाजू आहे. मी जास्त बोलत नाही, मी थोडकीच कालच्या गाडीतला प्रसंग सांगतो. असा मजेदार प्रसंग आहे. मी यायलाच म्हणलं ह्या ड्रेसवर चला, फुल पॅन्ट जीन्स पॅन्ट घालून कोणी आपल्याला ओळखणार नाही. या ड्रेसवर जर गेले तर कोणी तुमचा सन्मान करन. एक दारुड्याले वर दिलं चढून वर तर आमच्या लाईन मध्ये हे त्या अंगावर, मी इकडं डोकंही बराबर जाय नाही, असं इकडं डोकं, मग आम्ही लटलो वा. आली गँग साठ जणांची, ते दारू सोडायला चालले, धमकूनच होते.
त्याले वर दिलं सोडून, शेंडी होती लागन तर पाहणं मान नाही राहिला हो संतांच्या विचाराचा. कशासाठी आम्ही पोशाख घालतो, कशासाठी पारायण करतो, कशासाठी कीर्तन करतो, कशासाठी आमची आमची मान आज खाली व्हायला लागली? कारण आपणच कुठेतरी चुकून राहिलो. नाही, जय गुरु न सब सुरू हे म्हणते ना कधी कधी ही परिस्थिती निर्माण झाली. म्हणून ते गुरुदेव सेवा मंडळ असो चाहे वारकरी संप्रदाय असो, आपण भाऊ भाऊ आहो, आपल्याला मिळून काम करायचं आहे. अरे आपण जर मिळून काम केलं तर आपली संघटना निर्माण होईल आणि मोठ्या प्रमाणात आपण काम करू, आपल्याला भीती राहणार नाही. आणि हे सर्वात मोठी बाजू आपण मिळून करू. तो व्यक्ती तिथे बसला, त्यानं लात मारली आले, अरे उठ म्हणे. मी म्हणलं सप्तखंजेरी वादक आहे, सत्यपाल महाराजांचे शिष्य आहे आणि कीर्तन करते बाबा, आणि तुम्ही ते ड्रेस ते टी शर्ट घातल्यामुळे हे दिवशी साधारण. या घरूनच म्हणलं का पोशाख घालून, साहेब म्हणे पोशाखा नाही आहे. मी तर मी तर माझ्या दोन हजार सहा पासून पोशाख घातला, तर फक्त अजूनपर्यंत नाही काढला हाच पोशाख. काय किती सुंदर पोशाख दिला हो. काय मान वाढला राजू या सत्तेचाळीस वर्षामध्ये. अठ्ठावीस वर्षापासून घातला तर या या पोशाखाने एवढा मान मिळाला, काही बोलायचं काम नाही. तर हा पोशाख खूप पॉवरफुल आहे. तो माझ्या मांडीवर झोपला, पण यायला लात मारे, उठ म्हणे. अरे बा, अरे नौका बाबा सप्तखंजरी वादक पोरगा आहे, महाराज आहे, पण त्या तुम्ही पोशाख नाही घातला, तुम्हाला ओळख कोण कोण. काही वेळ बसला बसला माणूस बाबा, त्या बोकडून टाकलं, तू उठच म्हणे. अरे पण ते रेल्वेची सीट अशी आहे राजा, तिथं मुंडकही नाही होत, तो का उठून बसन तिथं? ते वर तर बसल्यावर जमन काजी हे होते उभे व्हाजे, तुम्ही जेवढे आपल्या मंडळात होते ते पोरं उभे व्हा. हे तिकडे आले, कोण कोण्या जिल्ह्यातून?
बुलढा बुलढाणा.
हा, हे तिकडल्या त्याच विदर्भामध्ये होते हे सहा जण. तर हे सर्व मंडळी होते सर. एवढी परिस्थिती वाईट झाली म्हणजे होते.
अर्धी मंडळी आमच्या याच्यात होती. तर अट्टल जो होता दारू पिणारा तो याच्या घरीच होता.
हा,
त्या लोकांनी सांगला आम्हाला, आणि सात जण दारू सोडायला चालले होते सातशे.
तर बाबाजी एक म्हणजे आपल्याला जसा प्रसंग आला तसा प्रसंग काढावा लागेल. याच्या पत्नीने सांगितलं होतं याची बीपी वाढते म्हणे. म्या म्हणलं आता म्या यायले आणलं, याची बीपी जर वाढली तर कसं होईल? यायले म्हणलं तुम्ही शांत राहा, समय के साथ समयासारखं आपल्याला चालायला लागणार. ते पन्नास जण आहे ना, आपण दोघं जण आहे, त्याला धराचंही नाही, ते बोकडच असून चुपचाप बसतात. त्याने पिरसलं, मांडीवर घेतलं, पिरसलं. मग ते काय म्हणे, माऊली माऊली तुम्ही माऊली आहे म्हणे, मला माफ करा. हळूहळू बदलायला लागला, माऊली माऊली मला माफ करा माफ करा. मग काय रे बा, आमच्याही मना दुखायला लागल्या. म्हणलं याले खाली कसं उतरवायचं? एक बॉटलवर पाणी होतं, म्हणलं पाणी प्या.
खूप पाणी पाजलं बॉटलभर. थोड्याच वेळात लघवीला लागली त्याले. तो म्हणे मला खाली जायचं आहे. त्याला खाली उतरून दिलं. माय मस्त सुखाचं काम झालं. तो संडासपाशी बसला, चिलम फुकत बसला. रात्रभर भांडणं चालले. आम्ही दोघे जण शानदार झोपलो. गोपाल कृष्ण भगवान की जय. समयानुसार आपण जर चाललो तर निश्चित चांगलं होईल. आणि माता भगिनींना विनंती आहे, समाजामध्ये आता मानवता राहिली नाही, गावात मानवता राहिली नाही, दुःखाचं वातावरण झालं. काकाजी एकोणी एक शंभर टक्के सत्य घटनेवर बोलत आहे, आजच्या घटनेवर बोलत आहे. ही सर्वात मोठी बाजू आहे. आपल्याला ही बाकी विचार न करता आपल्या वारकऱ्याचा जो माणूस भलं चाहत असेल त्यांच्या पाठीशी आपल्याला राहणं जरुरी आहे. आणि निश्चित प्रमाणात जास्तीत जास्त प्रमाणात हरिपाठ निर्माण करू आपण. त्यांनी सांगितल्याप्रमाणे तेवढं काम मात्र निश्चित करू आणि सगळ्याच गोष्टीसाठी आपण झटू. कोणावर अन्याय होत असेल त्यासाठी झटू. आणि इथे विद्वान मंडळी बसलेले आहे. मी बोलण्याचा प्रयत्न केला, मला माफ करा, कारण की प्रसंग थोडासा सांगण्याचा प्रयत्न केला तरी पण मी माझे माझ्या वाणीला विराम देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.